आणि आता बातमी आहे पावसासंदर्भातली आणि त्यामुळे झालेल्या नुकसानासंदर्भातली, कारण गेल्या काही दिवसांमध्ये सातत्याने ठिकठिकाणी खास करून marathwada आणि अन्य जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाने हजेरी लावली, त्यामुळे ठिकठिकाणी पिकांचं मोठं नुकसान झालंय. आणि hingoli जिल्ह्यात अनेक दिवसांपासून जोरदार पावसाने जी हजेरी लावली, ज्याच्यामुळे अनेक शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालं. हिंगोलीचे पालकमंत्री narhari zirwal यांनी नुकसानाची पाहणी केली आणि दसऱ्याच्या आधी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेल असं आश्वासन देखील झिरवाळ यांनी दिलं.
राज्यात hingoli हा एक आगळा वेगळा आणि आगळा वेगळा म्हणण्यापेक्षा सगळ्या दरडोई उत्पन्नात सुद्धा खूप कमी उत्पन्नाचा दाखला आहे. तर त्याच्यासाठी ते दरडोई उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीनं सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार मिळावा या दृष्टीने MIDCची काही कल्पना करता येईल का? हळद पीक वसमतमध्ये मोठ्या प्रमाणात आहे, काही ठिकाणी याचं सोयाबीनचं पीक मोठ्या प्रमाणात आहे, तर त्याला छोटे उद्योग कसे सुरू होतील या दृष्टीने प्रयत्न केला जाईल.
साहेब, दसरा दिवाळी तोंडावर आहे आणि नुकसान तर प्रचंड झालेले आहे. ही मदत शेतकऱ्यांना स्पेसिफिक आहे की शेतकऱ्यांना दिवाळीच्या अगोदर मिळू शकते?
दसऱ्याच्या अगोदर मिळेल सगळ्यांना.
तर हे पालकमंत्री narhari zirwal आहेत. नुकसानीची मदत दसऱ्याच्या अगोदर मिळणार दिली. माधव ABP Majha, Dongargaon, hingoli.
आता बातमी आहे परभणीमधनं, कारण परभणीमध्ये अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळतोय, कारण या अनुषंगाने आता शासन स्तरावर पावलं टाकली जात आहेत. 128 कोटी रुपये या संदर्भात सरकारने मंजूर केलेले आहेत. याचा GR काढण्यात आलाय. जिल्ह्यात सप्टेंबरमध्ये झालेल्या नुकसानीची भरपाई मिळणार असल्याची माहिती पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी दिलेली आहे.
परभणी जिल्ह्यात जून, जुलै व ऑगस्ट महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि त्याचे पंचनामे देखील सादर करण्यात आले होते. म्हणूनच राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आज परभणी जिल्ह्यासाठी 128 कोटी 55 लक्ष रुपये निधी दिलेला आहे आणि ह्या महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीचे सुद्धा नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा करण्यात येईल.